पिलीव येथे बदलापूर येथील अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ सर्वपक्षीय कॅन्डल मार्च. सत्ताधाऱ्यांच्या व प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्था बिघडली असून आज महाराष्ट्रात बदलापूर सारख्या घटना मुलीवरती आजची तारीख आजच्या अत्याचार होत असल्याने आज पिलीव येथे बदलापूर येथील लहान चिमुकल्यांवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ मनसेच्या वतीने सर्वपक्षीय कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी मनसेच्या माळशिरस नगरसेविका रेश्माताई टेळे, मनसे तालुका अध्यक्ष सुरेश टेळे, तालुका संघटक मायाप्पा जावळे, शिवसेनेचे डॉक्टर निलेश कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नितीन कपने, आरिफभाई पठाण, श्यामतात्या मदने, फिरोज शेख, अनंत जामदार, अतुल सिंग भैस, अविनाश जेऊरकर, मोहसिन शेख, रणधीर जामदार, अमोल मदने, राजाभाऊ जामदार, आमीन खान पठाण, सचिन पुकळे, कदीर खान पठाण, रहीम राजू शेख, सागर भैस, मंगेश वाघमारे, वैभव पिसे, प्रदीप चोबे, संदीप चोबे, ज्येष्ठ पत्रकार दामोदर लोखंडे, प्रमोद भैस, संजय पाटील सर, रिजवाना फिरोज शेख, पूनम भैस, सुषमादेवी जामदार, काजल राजपूत, सौ जहागीरदार ताई, कविता देशमुख असे असंख्य महिला, लहान मुली, मुले व ग्रामस्थ उपस्थित होते. AJ24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी प्रमोद भैस.
ठाणे जिल्ह्यातील बदलापूर या ठिकाणी जो अमानुष निर्घृणपणे लहान अल्पवयीन मुलीवरचा अत्याचार करण्यात आलेला आहे, त्याच पद्धतीनं कोलकाता येथे महिला डॉक्टरवर लैंगिक अत्याचार करून जी हत्या करण्यात आली, त्या सर्व घटनेचं प्रथमतः आम्ही सर्व
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
या स्पर्धेत पोलादपूर शहरातील